नमस्कार, कसे आहात सगळे? तर मी चालले आहे भाजीला आणायला. मी आणि पल्लवी. पल्लवी ही माझी भाची आहे. आम्ही दोघी भाजीला आणायला चाललेलो आहोत. आणि हा आहे आमच्या, मी जिथे राहतो तो परिसर आहे हा. हा बघू शकता तुम्ही. तर इथे साईडलाच ओपन जिम आहे. तर इथे सकाळचं लोक वॉकिंगला, जिमला येतात आणि गेटच्या बाहेरच भाजीपाला असतो. तर फायनली मी भाजीपाला घ्यायला आले. भाज्या खूप साऱ्या होत्या, काय घ्यावं हेही कळेना, कन्फ्यूज झाले मी. आणि मग घेतली फायनली शेवग्याची शेंग आणि कोथिंबीर. आणि तिथून भाजीपाला घेऊन मग पुढे मी कांदे घेतले. घरी आले, स्वयंपाक करायचा होता, दोघांचा उपवास असल्यामुळे सोमवार होता. आणि शेवग्याची शेंग मी बनवणार होते. तर वाटणाची मसाल्याची शेवग्याची शेंग करणार होते मी. शेवग्याची शेंग ही नेहमी वाटणाची छान. शेवग्याची शेंग मी कुकरला का करते, कारण शेवग्याची शेंग कुकरला लवकर होती, फास्ट शिजते. आणि असं म्हणजे पातेल्यात किंवा कढईमध्ये केल्यानंतर शिजायला तिला वेळ लागतो आणि कुकरला केली की एका सिट्टीत शेंग छान होती, त्याच्यामुळे मी कुकरला करते. आणि मग मी वाटण तयार केलं होतं, जिरी टाकली, मोहरी टाकली आणि हे वाटलेला मसाला टाकला. त्या वाटणाच्या मसाल्यामध्ये मी कांदा, पुदिना, आलं, लसूण, खोबरं, टोमॅटो हे घेतलेलं होतं. आणि ते वाटणाची मसाल्याची शेंग आणि मीठ टाकलं. मीठ मसाल्यात लगेच का टाकायचं, कारण मसाला चांगला परतवतो. आणि सगळे मसाले टाकले. हा आमच्या सासूबाईंनी मसाला दिलेला आहे गावाकडून, तो मी टाकला. आणि परत सगळं सगळं एकत्र केला. मसाला परतवला मी. हे चांगला मसाला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि वाटणाचा मसाला हे नेहमी चांगला परतवल्यानंतर भाजी चविष्ट होते. नंतर हे माझ्या सासूबाईंनी मसाला दिलेला तो टाकलेला आहे मी ह्याच्यात. 2-2.5 चमचे, तुमच्या चवीनुसार तुम्हाला जसं लागेल तसं टाका. मी थोडीशी चटणी टाकलेली आहे, लाल तिखट, आणि थोडंसं हळद टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ मी आधीच टाकलेलं होतं, त्याच्यानंतर थोडंसं टाकलं होतं. आणि <clears throat> थोडे गरम मसाला टाकलेला आहे. आणि हे सगळं मसाला चांगला परतून घ्यायचा, एकजीव करायचा. जरा वेळ असंच परतून दिल्यानंतर त्याला तेल सुटतं आणि भाजी छान होते. आणि तरी पण भाजीला खूप येते. आणि कधी पण भाजी अशी वाटणाची भाजी करताना मी त्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कधी पण वाटणाची भाजी करताना कोमट पाणी घालायचं. मी शेंगा धुवून त्यात टाकल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा त्यात धुवून टाकल्या आणि त्याच्यानंतर सगळं मिक्स करून मी हलवून घेतलेलं आहे. शेंगा पण जरा वेळ चांगल्या परतून द्यायच्या, म्हणजे मसाला थोडासा मध्ये जातो आणि शेंग पण खायला चवदार लागते. आणि थोडंसं मीठ टाकलं मी परत, मला कमी वाटलं म्हणून, आणि मी परत परतून घेतलं. आणि हे मसाल्याचं पाणी आणि हे कोमट केलेलं पाणी आहे, मी ते टाकलेलं आहे. वाटणाच्या भाजीला नेहमी कोमट केलेलं पाणी टाकायचं, कारण भाजी ही चवदार लागते. आणि भाजी पाणी टाकल्यानंतर छान मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि काय कुकरचं झाकण लावायचं, एक सिट्टी काढायची. आणि मी लगेचच चपात्या करायला घेतल्या आहे एका गॅसवर आणि फास्ट चपात्या करून घेतल्या. चपात्या केल्यानंतर साहेबांची फरमाईश होती भजी करायची, बटाट्याचे भजे करायचे होते मला, त्याचीही मी तयारी करून ठेवली होती. पण आधी
तर दर सोमवारी आमच्यात भजी असतात. आमच्या साहेबांना भजी खूप आवडतात. वेगवेगळे भजी, कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी अशी भजी आवडतात. तर मग मी आज बटाटा भजी केली होती. आणि तर आज सोमवार होता, तर मी शेवग्याची शेंग, बटाट्याची भाजी, भात वगैरे असं सगळा स्वयंपाक बनवलेला आहे. आणि <clears throat> आम्ही सगळे जेवणार आहोत, तर तुम्ही पण या जेवायला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.